पवार साहेबांच्या माध्यमातून आदरणीय देवदत्त निकम साहेबांना मिळालेली उमेदवारी आतापर्यंत आपण ज्येष्ठ नेत्यांकडून निष्ठेच्या गप्पा त्या ठिकाणी आपण ऐकत आलो. निष्ठा कशी असावी ह्या आम्ही खरं तर आदरणीय देवदत्त निकम साहेबांकडून शिकलेलो आहोत. देवदत्त निकम साहेबांवर ज्या ज्या जबाबदाऱ्या टाकल्या त्या त्या जबाबदाऱ्या त्यांनी अगदी निष्ठेने पार पाडल्या. मग कारखान्याचं चेअरमन पद असो किंवा मार्केट कमिटीचं चेअरमन पद असो, देशामध्ये एक नंबरची मार्केट कमिटी बनवण्याचं काम आदरणीय देवदत्त निकम साहेबांनी त्या ठिकाणी केलं. कारखाना कर्जबाजारी असताना कर्जातून मुक्त करण्याचं काम घरची भाकर खाऊन आदरणीय देवदत्त निकम साहेबांनी कारखाना कर्जमुक्त केला. देशात अकरा पारितोषिकं मिळवण्याचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं. आणि मग अशा माणसाला कुठंतरी न्याय असावा, परंतु ही माणसं कधीच दुसऱ्याला मोठं होऊन देत नाही. आमच्या टाकळे हाजीचा तोच इतिहास आहे. आमच्या अण्णा या टाकळे हाजी गावाच्या प्रत्येकाच्या गळ्यातला ताईत झाला आणि हे समोरच्यांना त्या ठिकाणी पाहवना आणि म्हणून अण्णांना त्या ठिकाणी खाली खेचण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. आम्ही आधार घेत होतो तो निकम साहेबांचा, कारण निकम साहेबांचं वळसे पाटलाचा अतिशय चांगले संबंध होते. आमची तक्रार आम्ही निकम साहेबांना सांगायचो, साहेब तुम्ही वळसे पाटलांना सांगा, समोरचे आम्हाला फार त्रास देतात. निकम साहेब म्हणले तुम्ही आता मतदानानं दाखवून द्या. आणि ग्रामपंचायतचा निकाल त्या ठिकाणी आम्ही सोळा एक केला, परंतु तोपर्यंत निकम साहेबांनाच त्यांनी दुर्लोटण्याचं काम केलं. आणि हे पाप केल्याच्या नंतर हा समाज सगळा त्या ठिकाणी भारावून गेला. आपण पाहिलं वार्षिक सभेमध्ये त्या ठिकाणी काय घडलं, निकम साहेबांना स्टेजवर येऊन दिलं नाही. अरे ज्यांनी दहा वर्ष तो साखर कारखाना कर्जमुक्त करून अकरा पारितोषिक मिळवण्याचं काम केलं. अशा माणसाला जर स्टेजवर येऊन देत नसतील तर तुमची आमची काय किंमत आहे? आणि म्हणून आपण शांत, संयमी, अभ्यासू व्यक्तिमत्व समजणारे वळसे पाटील, खरं त्यांचं स्वरूप त्या ठिकाणी त्या वार्षिक सभेमध्ये कळालं. निकम साहेबांनी एवढी निष्ठा ठेवून, निष्ठा कशी असावी शिवा काशिदाला माहीत होतं तर मोगलांच्या छावणीमध्ये जाऊन आपलं काय होणार आहे, परंतु त्याही काळात त्याही प्रसंगाला देवदत्त निकम दोन हजार चौदा सालच्या खासदारकीला खर तर अजितदादाचं म्हणणं होतं का वळसे पाटलांनी खासदारकी लढवावी, परंतु परंतु त्यांना त्या ठिकाणी लढण्याची भीती वाटली आणि म्हणून त्या ठिकाणी निकम साहेबांनी असणाऱ्या निष्ठेपोटी त्या ठिकाणी दोन हजार चौदाची खासदारकी लढवली. त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला, पण तो पराभव वळसे पाटलांचा होणार होता. आपल्या धन्याचा अपमान नको म्हणून स्वतः निकम साहेबांनी ती बाजू आपल्यावर घेतली आणि ही निष्ठा त्या ठिकाणी दाखवून दिली. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी एवढं करूनही त्यांच्यावर अन्याय झाल्याच्या नंतर आमच्या सारख्याला सुद्धा त्या ठिकाणी वाईट वाटलं आणि म्हणून आज आपण सर्वजण निकम साहेबाच्या पाठीमागे निष्ठेने त्या ठिकाणी उभे आहोत.